शनिवारी सकाळी अमावस्या दहा एकतीसपासून सुरू होणार, तर रविवारी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. म्हणजेच अमावस्या दोन दिवस आहे. या दोन दिवसामध्ये आपल्याला भगवान उपाय कोणते, सेवा कोणत्या ते सांगते. उद्या घरातील सर्व जाळं जळमटं काढावं, हळदीचं लेपन करावं, तसंच नारळाचा उतारा, कर्पूर होम पण तुम्ही करू शकता. दिवशी तुम्ही अन्नदान, दीपदान, पिंडदान करू शकता. तसंच आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकावं, त्या पाण्याने आंघोळ करावी. पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला सेवा करायच्या आहेत. सेवा कोणत्या? पितृस्मृती स्तोत्र, पितृ अष्टकम म्हणावं. तर या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला दिवा लावायचा. दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकून काळे तीळ टाका आणि दिवा लावा. दिव्याची वात ही दक्षिण दिशेलाच असावी. भगवान विष्णूंच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. सेवा कोणत्या? विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र.